नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आज या ठिकाणी सकाळी सकाळी पाण्याची मोटर चालू करण्यासाठी मी आलो होतो. माझ्या पाठीमागं बघू शकता कशा पद्धतीचं वातावरण आहे आणि मला असं वाटलं की आपल्या महाराष्ट्राचे जे वनमंत्री आहेत गणेश नाईक साहेब, त्यांचं थोडंसं कौतुक करावं, त्यांना धन्यवाद द्यावे की महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये बिबट्याची दहशत आहे आणि त्याच्यामध्ये प्रचंड असं शेतकऱ्यांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण आहे आणि त्याच्यामध्ये अनेक लोकांनी आपले प्राण गमावलेले आहेत, अनेक लहान लहान मुलांचा बळी त्या ठिकाणी गेलेला आहे. खऱ्या अर्थानं त्या आईला काय वाटलं असेल हो, की तिचं छोटंसं लहान बाळ, त्याने अजून विश्वसुद्धा पाहिलं नाही आणि ते बाळसुद्धा त्या बिबट्याने नेलं. 70-75 वर्षाची आमची आजी असेल, आई असेल, म्हणजे तिला मुलं असतील, नातवंड असतील, की कशा पद्धतीने आपण ते फोटो वगैरे पाहिलं तर आपलं काळीज पिळवटून जातं. आणि म्हणून महाराष्ट्राचे जे वनमंत्री आहेत गणेश नाईक साहेब, त्यांनी अत्यंत सुंदर प्रकारचं नियोजन केलं, त्याबद्दल त्यांचं मी असं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. खरंच त्यांची जी बुद्धिमत्ता आहे ना ती फार सुंदर आहे आणि फार अप्रतिम आहे की त्यांनी म्हणले की बिबट्या 4 लोकांना खाणार आहे, मग ते 25-25 1 कोटी आपल्याला त्या ठिकाणी खर्च येणार आहे, ते 1 कोटीचे शेळ्या मेंढ्या घेऊ आणि ते रानामध्ये सोडून देऊ, म्हणजे बिबट्या येईल आणि खाईल, म्हणजे आपला प्रश्न जो आहे तो म्हणजे असा कायमस्वरूपी सुटून जाईल. तर मला असं वाटतं की आपल्या सर्वांचं हे भाग्य आहे की बा आपल्याला एवढे महाराष्ट्राचे असे वनमंत्री मिळाले की ज्यांनी खूप चांगल्या प्रकारचं उपाययोजना ते करत आहे, सांगितलेलं आहे. खरंच आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, आपल्या सर्वांचं एक भाग्य आहे आपल्या महाराष्ट्राला असे वनमंत्री मिळाले. तर मला असं म्हणायचं आहे की एखादा माणूस मंत्री असेल, जबाबदार व्यक्ती जर बालिश जर असेल आणि त्याने जर अशा पद्धतीच्या, म्हणजे बालिश म्हणायचं आता हे अतिबालिशपणाचंच लक्षण झालं, तर मला असं वाटतं की नाही हा प्रश्न सुटू शकत आणि लोकांचे प्राण देखील वाचू शकत नाही. अशा बालिश बुद्धीची लोक जर प्रशासनामध्ये असतील आणि ते जर मंत्री असतील, आज आपल्या काय भावना काय आहेत, इथं शेतामध्ये रोज पाणीची मोटर चालू करण्यासाठी येत असताना भीती वाटते, एवढी थंडी पडलेली आहे, हाताची बोटं अशी आखडून जातात आणि त्याच्यामध्ये बिबट्याची दहशत, रोज असं मरण यातना शेतकरी सहन करत आहे. महाराष्ट्र हैराण झालेला आहे या बिबट्यामुळं आणि एवढी दहशत असताना, एवढ्या सगळ्या गोष्टी असताना, अरे छत्रपती शिवरायांनी हा महाराष्ट्र उभा केला, अनेक मावळ्यांनी आपलं रक्त सांडलं, कोणाचे हात तुटले, कोणाचे पाय तुटले, इतक्या भयानक परिस्थितीमध्ये स्वराज्य उभं राहिलं आणि महाराष्ट्रामध्ये एक मंत्री अशा पद्धतीचं अगदी बोलत आहे, म्हणजे मला असं वाटतं आता पायामध्ये माझ्या काही नाही मारून घ्यावा का काही स्वतःला, असं या ठिकाणी मला झालेलं आहे. आणि म्हणून माझ्या शेतकरी बांधवांना सांगायचे की याला त्याला आता दोष देण्यामध्ये काय अर्थ आहे, आपणच कुठंतरी आपलं रक्त जे आहे ते थंड झालेलं आहे आणि जाऊ दे आता काय हे तरी खातील, नाही तर बिबट्या तरी एक दिवस खाणारच आहे आपल्याला. शेवटी आपण शेतकरी, शेतकऱ्याच्या पोटी आपण जन्म घेतला, हेच आपलं सगळ्यात मोठं पाप झालेलं आहे. त्यामुळे देवाला एकच म्हणणं आहे की पुढचा जन्म माणसाचा जर देणार असेल तर ते शेतकऱ्याचा देऊ नको, त्याच्यापेक्षा एखाद्या मंदिराची वीट बनू, तिथं राहू, पण पुढचा जन्म आम्हाला शेतकऱ्याचा देऊ नको. कारण हे शेतकऱ्याचं जीवन काय असतं ना, हे आम्ही आमच्या आयुष्यामध्ये अनुभवलेलं आहे. आज शेतकऱ्याची परिस्थिती काय आहे, त्याला सगळेच लुटतात, त्याला व्यापारी, दलाल हे सगळे सगळे त्याला लुटायला बसलेले आहेत. त्यामुळे पुढचा जन्म शेतकऱ्याचा देऊ नको, द्यायचा असेल तर मंदिराची वीट बनून राहू, पण शेतकऱ्याचा देऊ नको. हे असे मंत्री जर महाराष्ट्राला लाभले, तेवढे भाग्यवान, एवढे बुद्धिमान की त्यांनी इतकं नियोजन केलं. साधा एक तुम्हाला सांगतो, एक साधी सिंपल गोष्ट आहे. विधानसभेचे 288 आमदार आहे आणि विधान परिषदेचे 250 आमदार आहे. याच्यामध्ये 300 आमदार जर आपण घेतले ना आणि 300 आमदारांनी 10-10 पिंजऱ्याचं नियोजन केलं ना, तर 300 गुणिले 10, 3000 बिबट्यांचं नियोजन होऊ शकतं. ते साधी माझ्यासारख्या चौथी नापास असलेल्या माणसाला, ऊसाला पाणी भरायला जाणाऱ्या माणसाला त्याचं नियोजन कळू शकतं. साधं गणित आहे. एक महिन्याच्या आतमध्ये ना एक सर्वसामान्य माणूस देखील ना प्रश्न सोडू शकतो. परंतु महाराष्ट्राचे वनमंत्री म्हणतात की हे कुठे हे करायचं, शेळ्या मेंढ्या सोडायच्या. खरंच धन्य हो, आपण महाराष्ट्राला मिळालेत, महाराष्ट्राचं फार भाग्यवान आहेत. अतिशय तुम्ही विद्वान आहात.